महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागामार्फत महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक या पुरस्कारानं सहाय्यक सेवाभावी संस्थेला गौरवण्यात आलं आहे.
आजच्या धकाधकीच्या युगामध्ये तरुण पिढी दारू, गांजा, चरस, अफू, कोकेन, ब्राऊन शुगर, तंबाखू, गुटखा, मावा, सिगारेट, ई-सिगारेट, वेब स्मोक इत्यादी व्यसनाच्या आहारी जाऊन आपले अनमोल जीवन उद्ध्वस्त करून घेत आहे. या तरुण पिढीला व्यसनमुक्त आणि आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी सहाय्यक सेवाभावी संस्था संचलित समर्थ व्यसनमुक्ती केंद्र सुरू करण्यात आले आहे.
या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पेशंटना ॲडमिट करून मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर, मानसशास्त्रज्ञ, MSW, GNM nursing staff, ANM nursing staff यांच्या मार्गदर्शनाखाली एकदम अत्यल्प दरामध्ये उपचार केले जातात.
निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेल्या समर्थ व्यसनमुक्ती केंद्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने पेशंटना सोयीसुविधा दिल्या जातात. सुंदर अशी बिल्डिंग, सुंदर असं ऑफिस, आंतररुग्ण विभाग. सकाळी व्यायाम तज्ज्ञांकडून पेशंटसाठी व्यायाम घेतला जातो. मेडिटेशन देखील घेतलं जातं.
सर्व पेशंट्सची आरोग्य तपासणी केली जाते. वेळोवेळी BP check केला जातो. सर्व रुग्णांना मानसशास्त्रज्ञांच्या मार्फत दारूमुळे होणारे दुष्परिणाम याबाबत मार्गदर्शन आणि समुपदेशन केलं जातं. पेशंटना कॅरम, चेस, सापशिडी इत्यादी खेळांच्या माध्यमातून प्रबोधन आणि विरंगुळाही मिळतो.
उत्तम असे घरगुती पद्धतीचे जेवण देखील मिळते. सर्व रुग्णांची ग्रुप मीटिंग आणि फॅमिली मीटिंगसुद्धा घेतली जाते. मनोरंजनासाठी TV सुद्धा उपलब्ध आहे आणि डान्स टीचरकडून डान्स देखील शिकवला जातो. आंघोळीसाठी 24 तास गरम पाण्याची सोय उपलब्ध आहे.
स्वच्छ आणि सुंदर असे स्वच्छतागृह. पेशंट जर ॲडमिट होण्यासाठी तयार नसेल तर पेशंटला आणण्याची सुद्धा सोय उपलब्ध आहे. मानसशास्त्रज्ञांच्या मार्फत लहान मुलांच्या समस्या, कौटुंबिक समस्या, वैवाहिक जीवनातील समस्या, शैक्षणिक समस्या, पालक आणि बालक यांच्यामधील समस्या, करिअरविषयी समस्या, किशोरवयीन समस्या इत्यादी विषयांवरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं समुपदेशन केलं जातं.
अशा प्रकारे समर्थ व्यसनमुक्ती केंद्रामध्ये रुग्णांना अत्यंत चांगल्या पद्धतीने सोयीसुविधा देण्यात येतात, तेही अगदी अत्यल्प दरामध्ये.
चला तर मग आयुष्याला एक नवी दिशा देऊया आणि आजच समर्थ व्यसनमुक्ती केंद्राला भेट देऊया व आपल्या कुटुंबाला व्यसनापासून दूर ठेवूया.
अधिक माहितीसाठी पत्ता: समर्थ व्यसनमुक्ती केंद्र, Sangli मिरज रोड, जुना माधवनगर रोड, पालवी हॉटेल पाठीमागे, पोलीस कॉलनी, ग्रीन पार्क, Kupwad, Miraj. Mobile number 9172365926 आणि 9172575926 आणि 7385365926. धन्यवाद.